तर फायनली आपण पोचलो आहे महालक्ष्मी भोजनालय Bhalekar khanaval. तर ही चणक फिश आहे आणि तिकडे सुरमई.
चणक थाळी पण ट्राय केली मी, चणक थाळी एक नंबर आहे.
नमस्कार मित्रांनो, मी आहे Nitesh Pawar and welcome back to my YouTube channel. So मित्रांनो, फायनली आता आपला आजचा शेवटचा दिवस आहे सावंतवाडीमध्ये आणि काल रात्री मस्त धमाल पार्टी केली आम्ही चिकन वगैरेची आणि आज सकाळ झालेली आहे आणि सकाळ झाल्या झाला एक मोठा सीन झालेला आहे. तुम्हाला सीन दाखवतो काय झालेला आहे. तर हे बघा, इकडे सकाळी सकाळी सीन झाला आहे. ॲक्च्युली ओमकारने खाली पाण्याची टाकीचा पाईप चालू केला वरती पाणी चढायसाठी आणि कोणाचं लक्ष नव्हतं, झोपलेले होते अर्धे लोक. तर तो ओव्हरफ्लो झाला आणि ओव्हरफ्लो झाला, एवढा ओव्हरफ्लो झाला की पूर्ण घरभर पाणी झालेलं आहे. हे बघा इथे पूर्ण, हे बघा,
आम्ही झोपले होते आणि पूर्ण.
हे बघा सकाळपासून कालची चिकनची पार्टी सगळी बाहेर निघते आहे. हे बघा इकडे जी टाकी आहे आणि इकडे आम्ही झोपलेलो होतो आणि ती टाकी झाली ओव्हरफ्लो आणि तिकडनं सगळा पाणी असा खाली आला. आणि हे बघा. सो मित्रांनो, आता फायनली आम्ही निघतोय मुंबईला जायला आणि आता सगळं काय झालेलं आहे. इकडनं पॅकिंग वगैरे सगळा, घर वगैरे पण थोडं साफ केलं आहे आम्ही. आणि आता जस्ट आम्ही निघत होतो ना तेव्हा जोराचा पाऊस आला आहे. तेव्हा एकदम जोरदार पाऊस आला आहे, म्हणून आता ना आम्ही थोडा वेळ जरा थांबतो, पाऊस जरा कमी व्हायचा वेट करतो. प्लॅन आता असा आहे आमचा आता तरी की आता इकडनं आम्ही निघणार आहे आणि जाणार आहे सावंतवाडी बस डेपोच्या इकडे आणि तिकडे फेमस हॉटेल आहे एक, महालक्ष्मी हॉटेल, ज्याला भालेकर हॉटेल पण बोलतात. तर तिकडे जाणार आहे आणि तिकडे आता आम्ही लंच करणार आहे आणि मग तिकडनं लंच करून मग आम्ही निघणार आहे आंबोलीच्या दिशेने मुंबईला. तर थोडा बहुत आम्ही आता आंबोली पण कवर करू याच्यामध्ये, या व्हिडिओमध्ये. म्हणजे आंबोलीचे इथे 3 स्पॉट आहेत ना, ते आम्हाला थोडे कवर करायचे आहेत या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
तर फायनली आपण पोचलो आहे महालक्ष्मी भोजनालय Bhalekar khanaval. तर इकडनं जाऊया वरती आपण. तर इकडच्या थाळींचे रेट बघा. भालेकरवाडीचा किचन आहे. इकडे बघा ताज्या ताज्या भाकऱ्या बनवत आहेत. आणि इकडे बघा या काकी इकडे चपाती बनवत आहेत. आणि तिकडे सगळा फिश फ्राय वगैरे होतो. मग तुम्हाला दाखवतो जरा. बघा इथे फिश फ्राय होतो आहे. इकडे प्रॉन्स आहेत, प्रॉन्स, टायगर प्रॉन्स. आणि हे सुरमई आहेत. सोलकडी कुठे आहे? हे बघा इकडे ताटं अशी सर्व होतात डायरेक्ट कस्टमरकडे. हे बघा इकडे सोलकडी बघा, एकदम भारी. अच्छा अच्छा, हे कुक आहेत का?
हा, खूप आहे.
अच्छा, तर कुठे आहे ते भात वगैरे कुठे आहेत?
नाही, घातलं नाही त्याच्यामध्ये, घालायचे चाललंय.
अच्छा, भात घालणं बाकी आहे का?
घालायला पाणी ठेवलेलं नाही.
अच्छा, ही कुठली फिश आहे?
चना चना.
चणक. अच्छा, ही चणक फिश आहे. आणि तिकडे सुरमई.
सुरमई.
वा, एकदम भारी मोठे मोठे पीसेस आहेत. ही चणक मासा ना आपल्या साईडला नाही मिळत, मुंबई साईडला, हे इकडेच मिळतो, सावंतवाडी वगैरे आपल्या वेंगुर्ला साईडला. क्लीन आहे आपला किचन पण एकदम बघाल ना तर एकदम क्लीन आहे. आणि बरेच लोक इकडे कामं पण करतात, सगळे लेडीज वगैरे. हे बघा, हे सौंदळा मासे,
हा बांगडा
हे बांगडे आणि बघा पापलेट पण बघा मस्त साईज आहे. सगळे फ्रेश आहेत ना हे सगळे?
हा फ्रेश आहे. आणि पेडवे काट्याची छोटी माशी.
सगळे फ्रेश. ह्याला काय बोलतात?
पेडवे.
अच्छा, पेडवे.
काट्याचे छोटे मासे.
हे बघा, हे दादा आपल्याला खेकडा दाखवत आहेत सगळे. इथं एक दाखव जरा, सोलून वगैरे ठेवलं आहे. डेंगा बघा काय भारी आहे, मस्त जाडा जाडा डेंगा आहे, भारी. ॲक्च्युली आता पाऊस पण खूप पडतोय आणि ऑफ सीझन असल्यामुळे ना थोडीशी गर्दी कमी आहे. नाहीतर ना आता इकडे म्हणजे आज उपवासाचा दिवस आहे म्हणून इथे गर्दी कमी आहे. नाहीतर ना इकडे म्हणजे वेनसडे, फ्रायडे आणि संडेला ना खूप गर्दी असते, खूप लोकं येतात. मोस्टली सगळे आपल्या गोवा वगैरेला जाणारी जी लोकं असतात ना ती पण इकडे येतात भले. आणि वेटिंग इकडे ना खरंच खूप असते. म्हणजे आता जेव्हा लंच आणि डिनरचा टायमिंग असतो ना, पीक टायमिंग, तेव्हा खूप गर्दी असते इकडे, तर थोडा बहुत वेट करायला लागतो. पण ॲक्च्युली ना हे खूप प्रसिद्ध हॉटेल आहे म्हणून इकडे वेट करायला पण काही वाटत नाही लोकांना, तर वेट करतात, कारण की इकडचं जेवण ना खरंच खूप मस्त मिळतो. तर आता आपले पण आता थाळी मागवल्यात, ते आता बघूया येतील तेव्हा मग तुम्हाला दाखवतो कशा काय आहे.
अरे बाबा आता
तर आता हां चालेल चालेल.
क्या है?
कुठली आहे रे ही?
अरे जेवायला आम्ही आता जस्ट आलो इथे. सुरमई.
तर आता आमच्या थाळी आलेल्या आहेत, चणक, सुरमई.
भाकरी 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 तांदळाची आहे. एक्स्ट्रा की नाही भेटेल भाकरी?
ही ॲक्च्युली ना चणक थाली आहे, हे बघा ही, आणि ती सुरमई थाली आहे.
भाकरी द्या. सुरमई मोठ्या बघ.
सुरमईची साईज बघा मस्त आहे मोठी.
अरे आता इकडे आलो ना तर नेटवर्क आला इकडे.
आणि ओमकारने पण कुठली मागवली आहे?
नेटवर्क आहेच नाही.
चणकच.
चला चला.
अच्छा, ओमकारने पण चणक थाळी मागवली आहे.
असू दे का आताच आपण थोडा वेळ
ॲक्च्युली चणक मासा ना आमच्या साईडला नाही मिळत, आपल्या बॉम्बे वगैरे साईडला, म्हणून आम्ही इकडे आल्याच्या नंतर ना मोस्टली आम्ही खातो चणकचाच मासा, कारण की त्याची टेस्ट ना परत खूप भारी असते. तर तुम्ही या साईडला याल ना तर चणक मासा ना नक्की टेस्ट करून बघा. आणि ना हे बघा इकडे मस्त तिसऱ्या पण आल्यात, एकदम भारी वाटतात तिसऱ्या.
चला आम्ही जेवतो, जेवून झालं करतो मी. काय
त्यांनी आम्हाला या तिसऱ्या एक्स्ट्रा दिल्या जरा टेस्ट वगैरे करायला. तर बघूया आता जरा टेस्ट करून बघूया की कशी आहे आपली चणक थाली. आता आपण जरा चणक मासा जरा टेस्ट करून बघूया.
यम्मी, जबरदस्त टेस्ट आहे. मसाला ना खरंच खूप मस्त आहे आणि एकदम फ्रेश फ्रेश फिश आहे. भारी. तर कशी आहे वाडी तुझी थाली? सुरमई थाळी आहे ना?
हे तर आहे सुरमई थाळी आहे. चणक थाळी पण ट्राय केली मी. चणक थाळी एक नंबर आहे.
पण मग सुरमई थाळी नाही का?
सुरमई तर आहे, मग सुरमई फेवरेट आहे माझे, पण चणक थाळी फर्स्ट टाइम ट्राय केले, उत्तम, एकदम खतरनाक टेस्ट आहे.
रुपेश, तुझं काय मत आहे?
सब कुछ अच्छा है. सुरमई भी अच्छा है, चणक भी अच्छा है, तीसरे भी अच्छा है.
तू किती बार आ रहा है ये हॉटेल में?
दूसरी बार.
अच्छा, दुसरी बार. आणि महाडिक पहिल्यांदा येतोय. आणि आम्ही ना ह्याच्या अगोदर पण आलोय, एक वेळा आम्ही पण आलोय ह्याच्या अगोदर. अरुण काय बोलताय? काय सर?
बहुत बढ़िया बा। यहाँ आयल बानी हम दूसरी बार।
अरे ह्याचा परत भोजपुरी आहे, भोजपुरी ब्लॉगर आहे हा. तर बघा, चालू चालू कर, कैसा आहे?
बहुत बढ़िया बा। यहाँ हमने दूसरी बार आयल है। पहली बार आयल रही, यह चणक खैले रही, वही का बड़ा याद आवत रहल। यही से एदा पारी अइले तो ये चणक वाला ही थाली लेवल गला बड़ा बढ़िया बा, एकदम लाजवाब।
<laughs>
ऐसा अपना यूपी में कत्तो ना मिली मच्छी।
तर ओव्हरऑल मित्रांनो एकदम भारी टेस्ट आहे, एक नंबर. सो मित्रांनो आता मस्तपैकी जेवण झालेला आहे आमचा महालक्ष्मी भोजनालयमध्ये. एकदम काय बोलणार तुम्हाला, एकदम भारी, एकदम पोटभर, पोट फुटेपर्यंत जेवलो आहे. तर इकडनं आता आपण डायरेक्ट ना आंबोली घाटाला सुरुवात करूया. मग तिकडचे आपल्याला स्पॉट करायचे आहेत, ते पण मग आता फटाफट करूया. तर सगळ्या आंबोलीच्या घाटामध्ये भेटूया डायरेक्ट तुम्हाला.